पहिल्यांदा मी शेतकऱ्यासाठी लढणार आहे.
अगदी.
अजून लाईट नाही, कितीतरी शेतकऱ्याच्यावर लाईट पोल सगळे पडलेले आहेत. पहिल्यांदा मी मला जर लोकांनी जर साथ दिले तर मी या, या पदावर बसलो तर पहिल्यांदा लाईटचं काम आणि पहिला मग पहिल्यांदा मी पंचनामा करून ज्या शेतकऱ्यांना ते पूरग्रस्तांना मदत मिळाली नाही पहिल्यांदा मी मदत करणार आहे. पाण्याच्या प्रश्नासाठी मी झगडणार आहे. शेतकरी शेतकरी शेतकऱ्यांनाच वाचवू शकतो आणि काही सामाजिक संघटनेने मदत केलेली आहे महापूर पूरग्रस्तांना. ते राजकर्त्यांनी प्रथमतः धावून आले नाही. मी प्रथमतः मी आभार मानतो महसूल खात्यातील तलाठी, सर्कल, तहसीलदार, ते लोकांना जागरूक केले. लोकांना त्यावेळेला रात्री ऐन टायमावर पाणी एवढं आलं माहीत नव्हतं आणि पोलीस प्रशासनाने मदत केलेली आहे. परंतु ह्या राजकर्त्यांनी मात्र झोपलेलं आहे. शेतकरी एवढं संकटामध्ये अडकले असताना ते मदत केले नाही. नुसता पेपरबाजी, स्टंटबाजी, फक्त नावासाठी स्वार्थासाठी केलेत, परंतु प्रत्यक्षात एक बिस्कुटपडा पण शेतकऱ्यासाठी दिलेला नाही.
नमस्कार, Janta sangharsh news चॅनलमध्ये मी सिद्धार्थ भडकुंबे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. सध्या राजकारणाची रणधुमाळी जोर धरत आहे. नेतेच नेते चोहीकडे, नेतृत्व गेले कुणीकडे, अशी सध्याच्या या राजकारणाची अवस्था झाली आहे. त्यात एकनिष्ठ कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची प्रतिष्ठाही पणाला लागलेली आहे. इकडे आड तिकडे विहीर असं एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. एक आगळेवेगळे व्यक्तिमत्व आज आपल्या स्टुडिओला भेट दिलेलं आहे. त्यांच्याशी याच मुद्द्यावरती, याच विषयावरती आज संवाद साधूयात. तर आज आपल्या स्टुडिओला श्री उमेश सुरेश मळेवाडी, राहणार राजूर, तालुका दक्षिण सोलापूर या भागातील एक आगळेवेगळे व्यक्तिमत्व, ज्यांनी भाजपाला सर्वतोपरी या ठिकाणी पणाला लावलेला आहे आणि त्यांच्या घराण्याचा राजकीय वारसा देखील भाजपाच्याच बाजूने आहे, असे एक आगळेवेगळे व्यक्तिमत्व अर्थात उमेश मळेवाडी हे आज आपल्या भेटीला आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
सध्या राजकारणाची रणधुमाळी आहे, प्रत्येक ठिकाणी चित्र बदलताना दिसतंय आणि एकनिष्ठपणाची व्याख्या जी आहे ही तुम्हीच मला या ठिकाणी सांगावी. एकनिष्ठपणा म्हणजे काय? कारण काय तुम्ही भाजपाचे सध्याचे एक पदाधिकारी आहात आणि थोडक्यात तुमचा परिचय या ठिकाणी सुरुवातीला देऊन सुरुवात करूया.
माझे नाव उमेश सुरेश मळेवाडी, राहणार राजूर, तालुका दक्षिण सोलापूर. मी एक भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता. माझ्याकडे सध्या भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष पद आहे सर. मी गेल्या वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय आणि मी एकटाच नाही, माझ्या मागच्या पिढी आमचे वडील भारतीय जनता पार्टी संघ आणि जनसंघ नंतर भारतीय जनता पार्टी पक्ष स्थापनेपासून आमचे वडील कार्यकर्ता आहे.
वडिलांचा थोडक्यात जरा अ, परिचय द्या.
आमचे वडील भारतीय जनता पार्टीचं उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष पद भूषवलेलं आहे. राजूर गावचे उपसरपंच होते, शासकीय समन्वय समितीचे सदस्य होते. पक्षाचे जे काय सर्व आहेत मोठमोठे सगळे पद भूषवले आहेत. मुंडे साहेब, महाजन साहेबांचा संपर्क होतं. आमचे वडील अडवाणींच्या बरोबर फिरलेला माणूस आहे. आमचे वडील मुंडे साहेबांचा आधारवड होता त्यावेळेला. ओबीसी कास्ट म्हणून आपल्या वडिलांना फार त्यांनी त्या काळामध्ये हे केलेलं आहे.
एकंदरीत भाजपातल्या सर्वच दिग्गज नेत्यांशी आपल्या अ, वडिलांचा संपर्क आलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
अडवाणी मुंडे बरोबर काम केलेले आमच्या वडील आहे. एवढं जुन्या काळापासून आपण कर तेच आमचं वसा ठेवण्यात एक राजकीय वारसा ठेवत मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी सध्या वीस वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता म्हणून काम करतोय.
मळेवाडी साहेब, अ, या ठिकाणी आपल्या चेहऱ्यावर थोडंसं दिसून येते की कुठेतरी पक्षाचं काम करत असताना नाराजीचा सूर दिसतोय, काय कारण?
ते तर ते तर शंभर टक्के आहे. आता सध्या तुम्ही सगळं मी काय सांगा, सगळं जर मीडियामार्फत सगळ्यांना माहीत आहे. आता फॉर्म भरण्यापासून ए बी भर ए बी फॉर्म मिळेपर्यंत काय काय घडामोड सगळ्यांना माहीतच झालेलं आहे. एक पक्ष एक उमेदवार, दोन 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 ए बी फॉर्म हे सगळं सध्या चालू आहे. निष्ठावान कार्यकर्ता आणि आयात मध्ये अचानक केलेला कार्यकर्ता, हे काय चाललंय, कोण भाजप कोण काँग्रेस काही समजेना झालंय. मतदार एकीकडं, राजकारणी एकीकडं, पक्ष एकीकडं झालेला एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सध्या दिसून येत आहे.
समाजकारणाबरोबर तुम्ही आता राजकारणाकडे वळलात आणि साधारण या क्षेत्रामध्ये भाजपाचं काम म्हणजे भाजप पक्षाचं काम साधारण किती वर्षापासून करताय तुम्ही सध्या?
मी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आता वीस वर्षामध्ये दोन हजार दहापासून जे मी बूथ बूथ यंत्रणा मी सांभाळतो, सुपरवायझर राजूर ग्राउंड गेलं मी बूथ यंत्रणा मी सांभाळतो.
ग्राउंड लेवलपासून काम करताय.
आता सात इलेक्शन झालं, भारतीय जनता पार्टीचं बूथ प्रमुख मीच आहे, पोलिंग एजंट मी सांभाळतो. खालच्या लेवलपासून मी म्हणजे कार्यकर्ता म्हणून काम करतो.
एकंदरीत या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण पक्षामध्ये म्हणजे हा भाजपाचा अजेंडा झेंडा तुम्ही खांद्यावर घेतला, याच्यामध्ये तुम्हाला इतर पक्षांकडून वगैरे काही आमिष किंवा या तुम्हाला पद देऊ, इकडे स्वागत आहे तुमचं, असं काही कोणाचे संपर्क वगैरे आला?
तसं साहेब सांगायचं म्हटलं तर भारतीय जनता पार्टी हे कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून समजला जातो आहे, पण दिसतोय पण परंतु सध्याच्या काळामध्ये त्याचा पूर्ण संपूर्ण कल खाली येत चाललेला आहे. आता एका सामान्य कार्यकर्त्यांना नरेंद्रभाई मोदी साहेबांनी राष्ट्रीय अध्यक्ष, एक सामान्य कार्यकर्त्याला राष्ट्रीय अध्यक्ष केलेला आहे.
होय.
एवढं भारतीय जनता पार्टीचं एक हे आहे. एक दो दो द्रौपदी मुर्मू सारख्या एका महिलेला, एका आदिवासी ताईला भा भारताचं राष्ट्रपती पद बसवलेलं आहे. त्याबद्दल माझं हे नाही, परंतु ह्या खालच्या लेवलला काही काही आपल्या पक्षातील अंतर्गत राजकीय वादाने आयात उमेदवारांना संधी देऊन निष्ठावान कार्यकर्त्यांचं हे बळी केलेलं आहे.
अंतर्गत राजकीय वाद वगैरे. होय.
निष्ठावान कार्यकर्ता पूर्ण हतबल झालेला आहे. ह्या ह्याच्यामध्ये निवडणुकीत बघी बघू लागलो आपण, सगळं आयात उमेदवारांनाच हे चाललंय. हे एक दिवस किती स्पीड चढलंय गाडी पत्र झोकाचा वर गेलंय, तेवढं स्पीड न उतरल्याशिवाय राहणार नाही.
सध्या अ, मी नाव नाही घेणार त्या व्यक्तीचं, पण मी काय म्हणतो लक्षात घ्या की अ, अनेक तुमच्या तालुक्यामधून प्रस्थापित विस्थापित नेते आहेत आणि तुमचा नाराजीचा सूर आहे. तुम्हाला एकंदरीत काय अनुभव आलाय पक्षाचा हे काय मला माहित नाही, पण थोडक्यात विश्लेषण.
सर, मला एकच थोडं बोलायचं आहे. माझे वडील, मी लहान होतो तेव्हा माझे वडील जेव्हा जे जनसंघ आणि Bharatiya Janata party R S S संघाचे काम करतात करत असताना त्यावेळेला काँग्रेस सत्ता होतं, एवढं भयंकर अडचणी होत्या. त्या अडचणीतून सामोरे करून पक्ष जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एके काळामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये एक बल्ले बाले केलाय काँग्रेसचा दक्षिण सोलापूर तालुका.
निश्चित
त्या काळामध्ये चालत सायकलवरी फिरून भारतीय जनताचा कमळ झेंडा प्रत्येकाच्या घरामध्ये हृदयामध्ये रोवण्याचं काम राजूरचे सुरेश मळेवाडी यांनी केलेलं आहे.
नाव ऐकून आहे आपल्या वडिलांचं.
आणि त्या नावाला, त्या केलेल्या निष्ठेपक्ष निष्ठेला हे जो आता आलेले लोकप्रतिनिधी म्हणा, आलेले आता पुढचे जे भाजप भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, हे काही त्याचं कदर घेईना, हे आपल्याला दुःख वाटतोय.
दुःख वाटण्यासारखीच ही घटना आहे आणि किंवा कृत्य आहे म्हणा हरकत नाही, पण नेमका आपला नाराजीचा सूर आहे म्हणजे काय अपेक्षित काय? आता जनता आपल्याला पाहते, जनता जनार्दन.
नाही, जनतेला माझं आव्हान आहे, आम्ही भाजप म्हणून हिंदुत्ववादी म्हणून काम केलेलं आहे, हिंदुत्ववादीच राहणार आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु अशा गलिच्छ राजकारण करणाऱ्या या भारतीय जनता पार्टीमधील काही म्हणतो मी, काही त्यांना जागावा, काही नेत्यांना जागवा दाखवा असं माझं इच्छा आहे. मी माझा तमाम शेतकरी बांधवांना आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रेमी मतदार बंधूंना माझं एक विनंती आहे, तुम्ही आता येत्या निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समिती हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, सर्व नेते मंडळी याच्यामध्ये उतरलेले आहेत.
निश्चित.
सगळेजण बघा तुम्ही, कोण आमदारचा मुलगा फॉर्म भरलाय, कोण मंत्रीचा मुलगा फॉर्म भरलाय. हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे का आमदार मंत्रीच फॉर्म भरायचं का त्यांनीच इलेक्शन लढवायचं, हे मला काय कळेना झालंय.
राज वारसाच वारसाच चाललाय.
वारसा त्यांचा काय वडिलोपार्जित जागीर केल्यासारखं करू लागलेत. हे आपल्याला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मला हे दुःख, भयंकर दुःख वाटतोय. कार्यकर्त्यांचं इलेक्शन म्हणतात, नुसतं नावे भाषणबाजी आहे, प्रत्यक्षात मात्र आमदारांचं मुलं, मंत्र्यांचं मुलं तेच फॉर्म भरतात, तेच लढतात. हे माय काय हे माया मला काय समजेना झालं.
आता तुमची नाराजी तर व्यक्त होतेच, तुम्ही बऱ्याच काही गोष्टींना फेस केलेलं आहे, बऱ्याच काही राजकीय याला बळी तुम्ही गेलेला आहात, तरी तुम्ही एकनिष्ठ म्हणून पणे पक्षाचं काम पाहताय. यानंतरचा तुमचा अजेंडा किंवा विजन काय असणार आहे पुढचं तुमचं?
आता मी भारतीय जनता पार्टी म्हणून मी फॉर्म भरलो होतो औराद पंचायत समिती दक्षिण सोलापूर.
औरत
मला भारतीय जनता पार्टीचं ए बी फॉर्म मला मिळाला मिळाला नाही.
बर.
तरी मी इतकं वर्ष वडिलांनी केलं, आता मी करत आलेलो आहे. मला काय न्याय मिळाला नाही. मला जनतेवर आणि भारतीय जनता पार्टीचं मतदारावर असं विश्वास आहे आणि माझ्या मला पूर्ण पाठिंबा आहे. मी सर्वे केलो, मी जनतेच्या विश्वासावर, शेतकऱ्यांच्या पाठशे पाठी पाठबळामुळं मी निवडून अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे.
अगदी. होय. पक्षाचं अ, झेंडा तुमच्या याच्यावरती आहे आणि तुम्ही अपक्ष लढताय याचं कारण काय? आता जनता ठीक आहे, एक अ, प्रत्येक व्यक्तीची एक वेगळी प्रतिमा असते. पक्षामुळे व्यक्तीला आणि व्यक्तीमुळे पक्षाला ओळखलं जातं आणि तुम्ही तर आता अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलाय. काय अजून अ, मतभेद काय काय सांगाल?
तुम्हाला एकंदरीत सांगायचं म्हटलं, गेल्या दोन चार महिन्या अगोदर महापूर नावाचं एक महाभयंकर संकट आपल्या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आलं होतं.
पूरग्रस्त परिस्थिती.
पूरग्रस्त परिस्थिती होतं.
होय.
तुम्ही सगळं मीडियावाले सगळे तुमच्यामुळं तर हे सगळं माहिती झालं. त्या काळामध्ये जे काही आता उमेदवार आहेत, कोण किती शेतकऱ्यांसाठी मदत केली त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे.
हो. आत्मपरीक्षण केलंच पाहिजे राजकारणात.
मी ह्या गावामध्ये अठरा अठरा दिवस गावातून लोक बाहेर होते राहायला, समाज मंदिरामध्ये, शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये दिवस काढले, अठरा अठरा दिवस उपासमार होतं. या आता सर्वच पक्ष म्हणतो मी, आता जे काही उमेदवार आहेत त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. तुम्ही राजूर, संजवाड, बिरनाळ ह्या दक्षिण सीना नदीकाठी तुम्ही मत मागायला जाणार आहेत, तुम्ही आत्मपरीक्षण करायला पाहिजे. या पूरग्रस्तासाठी मी मदत म्हणून काय केलो, मदतीचा वाटा म्हणून काय केलो, आत्म आत्मपरीक्षण करून ते मत मागायला जायला पाहिजे.
निश्चित.
मला शेतकरी बांधवांना माझं कळकळी विनंती आहे, ह्या लोकांनी त्या काळाचं आठवायला पाहिजे. हे लोकांनी खरोखरच आपल्याला मदत केलीच तर त्यांना साथ द्या. जे कोणी उमेदवार असेल आपल्याला त्या संकट काळामध्ये जर आपल्याला मदत केली नसेल त्या मतदानाच्या रूपानं त्या जागा दाखवला पाहिजे, असं मी शेतकरी बांधवांना माझं कळकळीची विनंती आहे.
शेवटचं आता या ठिकाणी एक तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारतोय. तुम्ही पक्षाशी निष्ठ आहात, पक्ष तुमची बाजू घेईल अ, नाही घेईल किंवा निश्चित तुमचा भविष्यामध्ये विचार करेल नाही. जनतेसाठी म्हणून अ, एक नागरिक म्हणून तुमचं काय आव्हान असणार आहे?
नागरिक म्हणून आता सीना नदीकाठी खरडलेलं आहे, माती, शेती, वाडी सगळं वाहून गेलेलं आहे. अजूनपर्यंत सत्तर टक्के लोकांना पैसे मिळाले नाही. पहिल्यांदा मी शेतकऱ्यासाठी लढणार आहे.
अगदी.
अजून लाईट नाही, कितीतरी शेतकऱ्याच्यावर लाईट पोल सगळे पडलेले आहेत.
हं.
पहिल्यांदा मी मला जर लोकांनी जर साथ दिले तर मी या पदावर बसलो तर पहिल्यांदा लाईटचं काम आणि पहिला पहिल्यांदा मी पंचनामा करून ज्या शेतकऱ्यांना ते पूरग्रस्तांना मदत मिळाली नाही पहिल्यांदा मी मदत करणार आहे. पाण्याच्या प्रश्नासाठी मी झगडणार आहे. आणि कितीतरी अजून लाडकी बहिणींना अजून बहिणीचं मानधन नाही कितीतरी गाव गावामध्ये, त्यांना मी मदत करणार आहे.
अगदी. हं. एकंदरीत सर्वच परिस्थिती पाहता या ठिकाणी आपला जो कल आहे शेतकऱ्यांच्या बाजूने जास्त दिसतोय. कारण का तुम्ही एक प्रगतशील शेतकरी आहात आणि सीना नदी जी आहे मध्यंतरी दुथडी भरून वाहत होती आणि तुमच्या गावाला आणि आसपासच्या पंचक्रोशातील गावांना त्याचा फटका बसलेला आहे. आणि अ, आत्ताच आपण व्यक्त केलं की अ, नेत्यांनी फक्त स्टंटबाजी त्या ठिकाणी केली, म्हणावी तशी मदत शेतकऱ्यापर्यंत, अन्नदाता शेतकऱ्यापर्यंत पोहोचली नाही. मग या बाबतीत आपली काय प्रतिक्रिया?
आता समोरच आहे साहेब, गेल्या या महापूरच्या काळामध्ये मी प्रत्येक सगळ्या जनतेने दक्षिण सोलापूर तालुका नाही अख्खा महाराष्ट्रातील लोक सगळ्या बघितलेलं आहे.
हं.
शेतकरी शेतकरी शेतकऱ्यांनाच वाचवू शकतो आणि काही सामाजिक संघटनेने मदत केलेली आहे महापूर पूरग्रस्तांना. हे राजकर्त्यांनी प्रथमतः धावून आले नाही. मी प्रथमतः मी आभार मानतो महसूल खात्यातील तलाठी, सर्कल, तहसीलदार हे लोकांना जागरूक केले. लोकांना त्यावेळेला रात्री ऐन टायमावर पाणी एवढं माहीत नव्हतं आणि पोलीस प्रशासनाने मदत केलेली आहे. परंतु ह्या राजकर्त्यांनी मात्र झोपलेला आहे. शेतकरी एवढं संकटामध्ये अडकले असताना हे मदत केलं नाही, नुसता पेपरबाजी, स्टंटबाजी फक्त नावासाठी स्वार्थासाठी केलेत, परंतु प्रत्यक्षात एक बिस्कुट पडा पण शेतकऱ्यासाठी दिलेलं नाही, हे मला खंत वाटतोय. आज ते ते परत आता या सीना भीमा काठी त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे आणि मत शेतकऱ्यांना मतासाठी येऊ लागलेत. मला फार वाईट वाटतोय साहेब. ह्याचा न्याय मतदार बंधूंनी आता याच्यामध्ये दाखवून द्यायला पाहिजे, ह्यांचा जागा दाखवून द्यायला पाहिजे. हे फक्त मतापोटी इलेक्शन पुरता येतात आणि नैसर्गिक संकटामध्ये शेतकऱ्यांना वाचवत नाहीत, हेच मला या या माध्यमातून मला सांगायचं आहे.
निश्चितच या ठिकाणी मळेवाडी साहेबांनी आपली नाराजी जी आहे लक्षात घ्या व्यक्त केलेली आहे. स्वतः ते भाजप पक्षाचं काम अतिशय निष्ठेने प्रामाणिकपणाने पार पाडतात. कुठेतरी त्यांच्यावरती अन्याय झालेला दिसतोय आणि निश्चितच पक्षाने त्यांची दखल त्यांच्या कार्याच्या माध्यमातून, कारण का विविध सामाजिक कार्य त्यांनी केले आहेत, शेतकऱ्याच्या बाजून झटतात आणि आपल्या तालुक्यातून ज्वलंत असे प्रश्न ते आपल्या या माध्यमातून मांडत असतात आणि वेगवेगळ्या नेत्यांचं नाव न घेता त्यांनी त्याच्यावरती नाराजी व्यक्त केलेली आहे. निश्चितच मळेवाडी साहेब या ठिकाणी आमच्या स्टुडिओमध्ये आले आणि Janta sangharsh news चॅनल या माध्यमातून त्यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि जनतेला देखील आवाहन केलेलं आहे. निश्चित निश्चितच जनता अशा व्यक्तिमत्वाच्या विचारांना मानेल आणि त्यांच्या विचारधारेवर चालेल अशी प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करतोय आणि ठिकाणी थांबतोय. जय हिंद.